या मराठा समाजासाठी आपला स्वतःचा प्राणही अर्पण केला, त्याचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि गेले अनेक दिवसापासून ते त्यांच्या समाजाची लढाई लढते असं वाटत होतं आणि आदरणीय मराठा समाज बांधवांनी आणि इतर बांधवांनी ठरवलं की ते कार्यक्रम सुरळीत पार पाडू द्यायचे, परंतु त्यांनी पाहिलं की आपल्याला विरोध नाही आणि लगेचच दोन दिवसामध्ये अत्यंत खालच्या पातळीत, हीन दर्जाच्या पातळीमध्ये राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये
पूर्णतः संपूर्ण Maharashtra भर एक वादळ तयार होऊन याचं एक आरक्षणाच्या दिशेनं मोठ्या प्रमाणात गेलं आणि त्याला यश या ठिकाणी करण्याचा, या समाजाला ते आरक्षण मिळू नये, जे गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळू नये, त्यासाठी एक मोठं मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण संपूर्ण Maharashtra भर
आहोत. प्रत्येक दिवशी कोणत्या तारखेला ते कोण समाजाबद्दल काय काय बोलले याच्याबद्दल त्याची आम्हाला तारीख, वेळ आणि सभेचं ठिकाण हे देणार आहोत. आम
पोलीस ठाणे लासलगाव. मी विनंतीपूर्वक अर्ज करतो इच्छितो की फिर्यादी अपरुक्त महाराजांचा
बारा बलुतेदार समाजाचा
जय भवानी, मनोज जरांगे दादांचा
भारत.
छत्रपती संभाजी महाराज की जय, जिजाऊ.
गेल्या दोन दिवसापूर्वी जो भुजबळांनी वक्तव्य केलं नाभिक समाज आणि मराठा समाजाबद्दल, ते अतिशय बेताल वक्तव्य आहे. तर त्याचा निषेध म्हणून आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, कारण की संविधानिक अधिकारावर ते बसलेले आज ते एक पदावर आहे, तर त्या त्या अनुषंगाने आज आम्ही कायदेशीररित्या मा लासलगाव पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येत आहे. जे वक्तव्य करते आहे कुठंतरी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं, ते तात्काळ बंद करावं. माननीय मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी, गृहमंत्र्यांनी दखल घेऊन आणि भुजबळांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. त्यांचं पद हे म्हणजे त्यांना जो मंत्रिपद दिलेलं आहे ते तात्काळ निलंबित करण्यात यावं, हीच मागणी करतो.
आज या ठिकाणी मराठा समाजाबरोबरच इतर बारा बलुतेदार समाजाच्या वतीनं लासलगाव पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आलं की जे गेल्या दोन तीन दिवसापूर्वी नगरमध्ये विद्यमान लोकप्रतिनिधी या मतदारसंघाचे भुजबळ यांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये त्यांनी नाभिक समाज आणि मराठा समाजाच्याबद्दल जे काही बेताल वक्तव्य केलं त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यात आला आणि जेणेकरून ज्या समाजाबद्दल ते दुही निर्माण करण्याचं, जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करतायत त्याने प्रशासनानं त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, एकशे एकोणपन्नासची कारवाई करावी आणि या ठिकाणी प्रवीण प्रवीण शिवाजीराव कदम यांच्या वतीने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, तसं निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यांनी त्यांचा त्यांची प्रकृती अत्यंत ठणठणीत असून शासनाने जो काही त्यांचा तब्येतीच्या कारणास्तव जामीन तात्पुरता रद्द केलेला आहे तो जामीन त्यांचा रद्द करावा आणि त्यांना पुन्हा एकदा तुरुंगात टाकावं, जेणेकरून या Maharashtra मध्ये शांतता नांदेल आणि समाजा समाजामध्ये दुही पेरण्याचं काम, तेढ निर्माण करण्याचं काम ते जे करताय ते बंद होईल आणि या राज्यामध्ये शांतता नांदेल, अशा पद्धतीचं निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. याचा विचार शासनाने करावा, अन्यथा याच्यापुढे याच्यापेक्षा मोठे तीव्र आंदोलन उभे राहतील, याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील.